और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर पालिका कार्यालय परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास सराईत गुंडाच्या टोळक्याने तलवारीच्या धाकावर स्थानिक तरुणांना मारहाण करत तीस हजार रुपये लुटल्याची घटना उघडकीस आली आहे. रात्री साडेतीन वाजता सेक्शन तेवीस येथील पालिका कार्यालयाजवळ गणपती मंडपाजवळ फिर्यादी बंटी माखीजा, करण माखीजा व राजीव माखीजा हे मित्रांसोबत गप्पा मारत बसले होते. त्यावेळी हनी सिंग, गोलू उर्फ यश जजवानी आणि त्यांचा एक अज्ञात साथीदार धारदार शस्त्रांसह धडकले. आरोपींनी चिंकूभाईने पैसे मागितले आहेत, पैसे दिले नाही तर जीवे मारू अशी धमकी दिली. यानंतर आरोपींनी दिनेश खत्री याला तलवारीचा धाक दाखवून जबरदस्तीने त्याच्या पॅन्टच्या खिशातून तीस हजार रुपये काढून घेतले. त्याचवेळी गोलूने फिर्यादीच्या डोक्यात तलवारीने वार करून गंभीर दुखापत केली. करण माखीजा व राजीव माखीजा यांनाही आरोपींनी मारहाण करून जखमी केलं. या घटनेनंतर परिसरात मोठी दहशत निर्माण झाली आहे. पोलिसांनी चिंकू लबाना, हनी सिंग लबाना, गोलू उर्फ यश जजवानी व त्यांच्या साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.